राज्यभरात पावसाने हजेरी लावली आहे. गरमीमुळे हैराण झालेली लोक वरुण राजाच्या आगमनामुळे आता सुखावली आहेत. पण पाऊस पडताच जमिनीखाली राहणारे प्राणी आता रस्त्यांवर दिसू लागले आहेत. जसं बेडूक, साप, उंदीर, विविध प्रकारचे कीटक रस्त्यावर फिरताना दिसले तर आश्चर्य वाटायला नको. पण हे प्राणी कमी होते म्हणून की काय आता चक्क महाकाय मगरी सुद्धा रस्त्यावर फिरताना दिसत आहेत. होय, चिपळूणमधील एक हा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही एका मगरीला रस्त्यावर मुक्त संचार करताना पाहू शकता. मीडिया रिपोर्टनुसार ही घटना चिपळूणमधील चिंचनाका या ठिकाणी घडली आहे. रस्त्यावर मगर दिसल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. चिपळूण शहरातून वाहणाऱ्या शिवनदीत मगरींचा मोठ्या प्रमाणात वावर आहे. पावसामुळे या नदीची पातळी उंचावली आणि यामधील मगरी रस्त्यावर चालत आल्या अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. असो, पण मगर दिसताच लोक भीतीने पळतानाही दिसत आहे. तर काही लोक मोठ्या उत्साहाने या मगरींचा व्हिडिओ काढतायत.